राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यातच आता अर्थसंकल्प देखील जाहीर झालाय. कोणाला किती निधी मिळाला याची देखील चर्चा आहे. विरोधकांनी नेहमीप्रमाणे अर्थसंकल्पावर टीका देखील केली आहे. सोबतच विविध घटनांच्या बाबतीत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न देखील केलाय. मात्र या सर्वात एक महत्त्वाचं पद कुठेही दिसत नाहीये, ते म्हणजे विधानसभेतील विरोधी पक्षनेता. कारण अजून विरोधी पक्षनेत्याची निवडच झालेली नाहीये. त्यातच एक महत्त्वाची बातमी आली, ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेत्यासाठी नाव पुढे करण्यात आल्याची. मात्र उबाठाचं हे नाव खरंच विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीवर बसू शकेल का, हा देखील प्रश्न आहे. आणि हा प्रश्न एवढा गंभीर आहे की पुढच्या पाच वर्षात तरी राज्याला विरोधी पक्षनेता मिळेल का यावर साशंकता आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदासाठी नेमकं कोणतं नाव पुढे आणि या नावाची विरोधी पक्षनेते होण्याची शक्यता अगदी धूसर आहे का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार bhaskar jadhav यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी आठवड्यापूर्वीच तसं पत्र विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन त्यांना सुपूर्द केलेलं आहे. वांद्रे येथील मातोश्री निवासस्थानी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी uddhav thackeray यांच्या उपस्थितीत शिवसेना आमदारांची बैठक देखील पार पडली. त्या बैठकीत या संदर्भात ठराव देखील संमत करण्यात आला होता. त्या ठरावानुसार सर्व आमदारांनी विरोधी पक्षनेत्याचे नाव ठरवण्याचे अधिकार uddhav thackeray यांना दिले आणि त्या नावाची शिफारस विधानसभा अध्यक्षांकडे करण्यास सर्वानुमते मान्यता दिली होती. त्यानंतर मग uddhav thackeray यांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांची भेट घेऊन तसं पत्र त्यांना दिलं. त्यानंतर bhaskar jadhav यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि विरोधी पक्षनेते पद मिळावं यासाठी चर्चा केली. या चर्चेनंतर bhaskar jadhav म्हणाले की विधानसभा अध्यक्ष यामध्ये सकारात्मक दिसले आणि मुख्यमंत्री सुद्धा संसदीय कामकाजाला महत्त्व देणार आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा काही अडचण नसेल असं आम्हाला वाटतं. फक्त मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षच नाही तर आम्ही महायुती मित्र पक्षांशी सुद्धा विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदासंदर्भात चर्चा केली. ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तांत्रिक अडचणी दूर केलेल्या आहेत आणि आता कुठलीही तांत्रिक अडचण विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदासंदर्भात वाटत नाही. या संपूर्ण चर्चेत महत्त्वाची गोष्ट म्हणजे Bhaskar Jadhavच का? तर bhaskar jadhav हे सध्या uddhav thackeray गटातील सर्वात अनुभवी आमदार आहेत. तब्बल सात वेळा ते आमदार झालेत. महत्त्वाचं म्हणजे सध्या ठाकरे गटाचा कोकणातील एकमेव आक्रमक चेहरा म्हणून bhaskar jadhav यांचं नाव समोर येतं.
त्यातच मधल्या काळात bhaskar jadhav नाराज असल्याच्या बातम्याही समोर आल्या होत्या. bhaskar jadhav यांनी गेल्या महिन्याभरात ठाकरे गटाच्या नेतृत्वावर नाराजी देखील दाखवली होती. त्यामुळे मग एकूणच bhaskar jadhav यांना सामावून घेण्यासाठी ठाकरे गटानं bhaskar jadhav यांचं नाव पुढे केलंय. मात्र bhaskar jadhav यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड होण्यास सर्वात मोठी अडचण आहे ती म्हणजे तांत्रिक, ज्याचा उल्लेख bhaskar jadhav यांनी स्वतः केला. नियमांनुसार विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी पात्र होण्यासाठी पक्षाकडे एकूण संख्याबळाच्या किमान दहा टक्के सदस्य असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्यानुसार एकूण संख्याबळाच्या दहा टक्के म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट आठ म्हणजेच एकोणतीस आमदार असणं आवश्यक आहे. सध्या कोणत्याही विरोधी पक्षाकडे एकोणतीस आमदार नाहीत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. काँग्रेसला फक्त सोळा जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला दहा आणि शिवसेना ठाकरे गटाला वीस जागा मिळाल्या. म्हणजेच तिन्हींपैकी कोणत्याही पक्षाकडे विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करण्यासाठी पुरेसं संख्याबळ नाही. महाविकास आघाडीच्या आमदारांची एकत्रित संख्या सेहेचाळीस असली तरी विरोधी पक्षनेते पदासाठी युतीची संख्या नव्हे तर वैयक्तिक पक्षाची संख्या विचारात घेतली जाते. त्यामुळे संख्याबळच नसल्यानं ठाकरेंचा विरोधी पक्षनेता करण्याची शक्यता धूसर होऊन जाते. संख्याबळाअभावी केंद्रातही दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस अशी पाच वर्ष विरोधी पक्षनेता नव्हता, कारण विरोधी पक्षाकडे तेवढं संख्याबळच नव्हतं. तत्कालीन लोकसभा अध्यक्षांनी पंतप्रधानांसोबत चर्चा करून निर्णय देखील घेतला होता. महाराष्ट्रातही विरोधी पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपदासाठी संख्याबळ नाही. अशावेळी विधानसभा अध्यक्षांकडून भाजप व शिवसेनेसोबत चर्चेची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र या चर्चेत bhaskar jadhavांच्या नावाला जोरदार विरोध होईल. एकतर bhaskar jadhav हे आक्रमक नेते आहेत, त्यामुळे सूट देऊन अशा नेत्याला विरोधी पक्षनेता करणं सरकारला अडचणीत आणण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे भाजप आणि शिंदे गट कोकणात आता स्ट्रॉंग आहे. अशा वेळी विरोधी पक्षाच्या एका नेत्याला मोठं करण्याची घोडचूक महायुती करणार नाही. संख्याबळाअभावी विरोधी पक्षांमध्ये कोऑर्डिनेट करण्यासाठी नेताही नसणं हे सत्ता धरण्यासाठी चांगलंच आहे. त्यामुळे जरी uddhav thackerayंनी bhaskar jadhav यांचं नाव पुढे केलं असलं तरी ते खरंच विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीत बसतील का, याबाबत सध्या तरी नाहीच हेच उत्तर आहे. अशाच राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.